Bhandara आणि गोंदियाचे खासदार प्रशांत पडोळे वादाच्या भोवऱ्यात सापडलेत, कारण त्यांनी केलेली पुराची पाहणी टीकेचा विषय ठरली आहे. बघूया. जनता त्रस्त, खासदार स्टंटबाजीमध्ये मस्त. पाहणीच्या नावावर खासदाराची स्टंटबाजी,
थांबा थांबा ना, फवारा ना उरला बरोबर.
खासदार साहेबांकडून शेतकऱ्यांची थट्टा. हे कोणी रील स्टार नाही, तर हे आहेत Bhandara गोंदियाचे Congress चे खासदार प्रशांत पडोळे. पूर पाहणीचा दौरा करायला गेलेल्या खासदार महोदयांचा हा पब्लिसिटी स्टंट चर्चेचा विषय ठरला. खासदार साहेब गाडीच्या बोनेटवर स्टंटबाजी करताना दिसतायत, लोकांना हात दाखवत व्हिडिओ काढतायत. Bhandara त मुसळधार पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. वैनगंगेनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. सुमारे पन्नास पेक्षा जास्त गावांचा संपर्क तुटलाय. शेतकरी पूरस्थितीने त्रस्त झाले. मात्र खासदार आहेत की पाहणीच्या नावाखाली स्टंटबाजी करतायत, बोनेटवर बसून व्हिडिओ काढतायत.
या विरोधात उलट्या पद्धतीने अशा पूर परिस्थितीमध्ये स्टंटबाजी करणं हे एका खासदाराला सारख्या लोकप्रतिनिधीला शोभत नाही आपण ठरलं पाहिजे. मी या गोष्टीचा निषेधही करतो आणि देवाचरणी प्रार्थनाही करतो की त्यांना सद्बुद्धी देवो.
प्रशांत पडोळे कोण आहे त्यावर एक नजर टाकूया. Bhandara गोंदियाचे Congress चे विद्यमान खासदार आहेत. राजकीय क्षेत्रामध्ये फारशी अशी ओळख नाहीये. भाजपचा बालेकिल्ला असणाऱ्या Bhandara गोंदियातून पहिल्याच प्रयत्नात विजयी झाले.
थांबा थांबा ना, फवारा ना उरला बरोबर.
खासदार साहेबांनी पूरग्रस्त Bhandara जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची थट्टा उडवल्याचा आता आरोप करण्यात येतोय. एकीकडे पुराने शेतकरी उद्ध्वस्त झाला असतानाच खासदार साहेब फवारा उडवत व्हिडिओ कसे बनवू शकतात, त्यांच्या संवेदना संपल्यात का, असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. पूरग्रस्तांच्या वेदना ऐकून घेण्यापेक्षा पुराच्या पाण्यातला हा पोरखेळपणा चीड आणणार आहे.
थांबा थांबा ना, फवारा ना उरला बरोबर.
नागपूरहून अमर काणेसह Bhandara हून प्रवीण तांडेकर, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.